कुंभ राशी 3 जानेवारी पौर्णिमेपासून ते संक्रांतीपर्यंत या 3 ठिकाणी अजिबात जाऊ नका. मोठं आश्चर्यचकित कांड होणार. 3 जानेवारी पौर्णिमेपासून ते संक्रांतीपर्यंत या 3 ठिकाणी अजिबात जाऊ नका, नाहीतर मोठे कांड होणार. मित्रांनो, जय श्री गणेश. ही खगोलीय घटना नाही तर नियतीचा आरसा समोर ठेवणारा काळ आहे. या पौर्णिमेपासून मकर संक्रांतीचा कालखंड असा आहे ज्यामध्ये शनी स्वतः कर्मफळाचे लेखक असतो आणि चंद्र मनात दडलेली प्रत्येक गोष्ट वर आणतो. या काळात कुंभराशींच्या जीवनात अचानक घटना, अनपेक्षित घडामोडी, गुपितांचे उघड होणे आणि चुकीच्या लोकांमुळे अडकण्याची शक्यता प्रचंड वाढते. साधारणपणे कुंभराशींचा स्वभाव शांत, विचारशील आणि दूरदृष्टीचा असतो. पण याच काळात राहूचा प्रभाव भ्रम निर्माण करतो. योग्य अयोग्य यामधील सीमारेषा पुसतो आणि आपण सुरक्षित आहोत असा खोटा आत्मविश्वास देतो. हाच आत्मविश्वास पुढे जाऊन मोठ्या संकटाचे कारण ठरू शकतो. या काही दिवसात एक मोठी चुकीची जागा, एक चुकीची भेट, एक चुकीचा वाद आणि आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलू शकते. म्हणूनच हा लेख केवळ भाकीत नाही तर इशारा आहे. कोणत्या ठिकाणी गेल्यास तुमच्यावर आरोप येऊ शकतात, बदनामी होऊ शकते, मानसिक व कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात. हे समजून घेणे या काळात अत्यावश्यक आहे, कारण हा काळ चूक माफ करणारा नाही, हा काळ कर्माचा हिशोब करणारा आहे. पहिला धोकादायक ठिकाण गुप्त भेटींची ठिकाणे, एकांतातील जागा आणि बंद दरवाजा मागची चर्चा. या काळात कुंभराशीचा चंद्र 12व्या भावाशी जोडलेला असल्यामुळे गुप्तता, लपवलेले व्यवहार आणि गोपनीय नातेसंबंध उघड होण्याचा योग प्रबळ होतो. नेमका धोका काय? कुणीतरी तुमच्यावर नजर ठेवत असू शकतो, संभाषण रेकॉर्ड होऊ शकते, अफवा पसरवण्याची मुद्दाम सापळा टाकला जाऊ शकतो, चुकीच्या व्यक्तीसोबत दिसल्याने बदनामी होऊ शकते. मोठे कांड कसे होऊ शकते? एक गुप्त भेट, एक फोटो, एक आणि समाजात, नोकरीत किंवा कुटुंबात तुमची प्रतिमा धुळीस मिळू शकते. हे कांड आर्थिक, वैवाहिक किंवा कायदेशीर स्वरूपाचे असू शकतं. दुसरं धोकादायक ठिकाण वादग्रस्त लोकांची मैफिल, राजकीय ऑफिस, गटबाजी, अफवांचे केंद्र. या काळात राहू सक्रिय असल्यामुळे कुंभराशीला चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवण्याची चूक होऊ शकते. कोणत्या ठिकाणी टाळावे? ऑफिसमधील गटबाजीचे ठिकाण, राजकीय चर्चा, कटकारस्थानाची बैठक, जिथे सतत इतरांची निंदा चुगली चालते, आपण काहीच बोलत नाही असं वाटत असलेली पण धोकादायक मैफल. नेमका धोका काय? तुमचं नाव वापरून इतर काहीतरी बोलले जाऊ शकते, तुमच्यावर आरोप येऊ शकते, वरिष्ठांच्या नजरेत संशय निर्माण होऊ शकतो आणि तुमच्यावर विश्वासघात, गैरपरिवर्तनाचा किंवा फसवणुकीचा ठपका येऊ शकतो. शनी आणि चंद्राच्या दडपणामुळे या काळात भावनिक नियंत्रण सुटण्याची शक्यता जास्त असते.
काय कारण अत्यंत आवश्यक? दारू, नशेची ठिकाणे, रात्री उशिराच्या पार्टीज जिथे राग, अहंकार किंवा भावनांचा उद्रेक होतो. वाहन चालवताना बेफिकीर. धोका नेमका काय? भांडण, मारहाण, कायदेशीर गुंतागुंत, अपघात, पोलीस केस किंवा तक्रार. मोठं कांड कसं? एका क्षणाचा राग, एक चुकीचा निर्णय आणि पोलीस स्टेशन, कोर्ट किंवा सोशल मीडियावर बदनामी. हे सगळं शक्य आहे. हा काळ इतका धोकादायक आहे. शनी कर्माची शिक्षा देतो. चंद्र या भागांना उघड करतो. राहू चुकीच्या दिशेने ढकलतो. या तिघांचा संगम म्हणजे कर्माचा अकाउंट ऑडिट. जे चुकीचं असेल ते बाहेर येणारच. कुंभ राशीसाठी अत्यावश्यक सूचना: शांत रहा, कमी बोला, कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. गुप्त गोष्टी कोणालाही सांगू नका. स्वतःवरचं संरक्षण स्वतः करायचं. पौर्णिमेपासून मकर संक्रांतीपर्यंतचा काळ कुंभ राशीसाठी नियतीची परीक्षा आहे. या काळात ग्रह तुम्हाला शिक्षा देण्यासाठी नाही, तर तुमची जागरूकता तपासण्यासाठी सक्रिय असतात. जी सावध राहतील, शांत राहतील, योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरतील त्यांना संरक्षण मिळेल. म्हणजे बेफिकीर राहतील, भावनेच्या भरात निर्णय घेतील किंवा चुकीच्या लोकांच्या सान्निध्यात जातील, त्यांच्यासाठी हा काळ मोठे कांड उभे करू शकतो. या लेखात सांगितलेली 3 ठिकाणे टाळणं म्हणजे संधी गमावणं नाही, तर स्वतःचं भविष्य वाचवणं आहे. कारण काही वेळा पुढे जाण्यापेक्षा थांबणं जास्त शहाणपणाचं ठरतं. शनी कधीच थेट इशारा देत नाही. तो परिस्थिती निर्माण करतो आणि त्या परिस्थितीत तुमचं वर्तनच ठरवतं की तुम्ही वाचणार, अडणार. जर या काळात तुम्ही संयम ठेवला, मौन पाळलं, गुप्तता जपली आणि वाद टाळले, तर संक्रांतीनंतर परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळायला लागेल. पण जर इशारांकडे दुर्लक्ष केलं तर जे घडेल ते फक्त नुकसानकारकच नसेल, तर आयुष्यभराचा डाग ठरू शकतो. हा काळ भीतीसाठी नाही, हा काळ शहाणपणासाठी आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.